News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News twenty four घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. राजकीय वर्तुळात घोडेबाजार, नागवडे पैशासह पकडला, दोन लाखांची रोकड सापडली. कायनेटिक चौकात आलिशान वाहनासह दिग्विजय नागवडे आणि तीन तरुण पोलिसांच्या ताब्यात. श्रीगोंदा मतदारसंघात शिवसेनेची अवघ्या दहा दिवसात पैशांच्या जीवावर उमेदवारी मिळवल्याचा आरोप असणाऱ्या अनुराधा नागवडे यांचा मुलगा दिग्विजय राजेंद्र नागवडे याला कायनेटिक चौकात नाकाबंदी चालू असताना दोन लाख रुपयांच्या रोकडसह पकडण्यात आले. दोन लाखांची रोकड आणि चार चाकी आलिशान वाहन एम एच बारा यू व्ही पंचवीस पंचवीस पोलिसांनी जप्त केले. जप्त करण्यात आलेले वाहन शिवसेनेच्या श्रीगोंद्यातील उमेदवार अनुराधा नागवडे यांचे असून या वाहनात प्रचाराचे साहित्य देखील आढळून आले. कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्या पथकाने ही कारवाई केली असून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे कोतवाली पोलिसांनी सांगितले. Bureau report, news twenty four घडामोडी, Ahilyanagar. News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.